सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. छान अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज गाईला कणिक चारायची राहिली होती. आम्ही रोज सकाळी गाईला कणिक चारतो. तर आज ह्यांनी ना गाया शेतामध्ये बांधलेल्या आहेत. शेतामध्ये गवत आहे, त्याच्यामुळं गवतावरती बांधलेले आहेत. त्यामुळे त्यांना आत्ता मी कणिक चारून घेतलेली आहे. सकाळीच माझी देवपूजा झालेली आहे, पण देवापुढं फुलं म्हणजे ठेवायची राहिलेली आहेत. त्यामुळे आता ही फुलं तोडून घेऊन मी देवापुढं ठेवणार आहे. तर आता मी ही फुलं तोडून घेतलेली आहेत. आजही सकाळपासूनच आभाळ आलेले आहे. कालच आमच्याकडं पाऊस झालेला आहे आणि आजही सकाळपासूनच आभाळ आल्यामुळं पाऊस येईल अशी शक्यता आहे. असं वातावरण झालेलं आहे सकाळी सकाळीच. आणि हे बघा, छान अशी माझी देवपूजाही झालेली होती. आता मी ही फुलंही ठेवून घेतलेली आहेत.
आज मी मेथीचे पराठे बनवायला लागलेली आहे आणि त्यासाठी मेथी निवडून घेतलेली आहे आणि धुवून पाण्यामध्ये ठेवलेली आहे. तर चला आता आहे ना पराठे बनवून घेते.
मेथी मी निवडून धुवून पाण्यामध्ये ठेवली होती, पण मेथीलाही माती चिकटलेली असते, त्याच्यामुळे ती पाण्यामध्ये होती आता भरपूर वेळ. आता ही मी पाण्यातून काढून घेतलेली आहे आणि निथळायला ठेवलेली आहे ह्या चाळणीमध्ये.
पराठे बनवण्यासाठी मी घेतलेल्या आहेत ह्या हिरव्या मिरच्या आणि हा ताजा कढीपत्ता घेतलेला आहे. यांना त्या निमित्ताने पोटामध्ये कढीपत्ता गेला पाहिजे, त्यामुळे हा कढीपत्ता घेतलेला आहे. हा ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर हे जिरं घेतलेले आहे अर्धा चमचा. पराठ्यामध्ये लसूण छान लागतो, त्यामुळे लसूणही घेतलेला आहे भरपूर असा. तर आता हे वाटून घेते.
पराठ्यामध्ये घालण्यासाठी मी मेथीची भाजी अशी कापून घेतलेली आहे. मिक्सरमधून बारीक करून घेतली तरी चालते, पण मी अशी कापूनच घेतलेली आहे.
मेथी मी या सगळी चिरून घेतलेली आहे आणि आता हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पराठ्यामध्ये मी नाचणीचं पीठही घालते, पण नाचणीचं पीठ आता संपलेलं आहे. नाचणीचं, बाजरीचं थोडंसं, पण नाचणीचंही पीठ संपलेलं आहे आणि बाजरीचंही संपलेलं आहे. त्यामुळं गव्हाचं आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ अशी दोनच पीठं मी घालणार आहे. हे घेतलेलं आहे डाळीचं पीठ.
ही जी मी पिठं चाळून घेतलेली आहेत, ह्या पिठामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. त्यानंतर 2 चमचे मोठे मी तीळ घेतलेले आणि हे तिळही टाकून घेतलेले.
ही मी हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरं ह्यांची जी पेस्ट बनवली होती ती आता टाकून घेते.
ही एक अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे. पराठ्यांना छान कलर यावा म्हणून अर्धा चमचा हे लाल तिखट आहे. ही कोथिंबीर घातलेली आहे. कुठल्याही पदार्थाची चव कोथिंबीरीशिवाय चांगली लागत नाही, त्यामुळे भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता हे घेतलेले मीठ. आता हे पीठ आहे ना मळून घेते. मेथीच्या पराठ्यासाठी मी अशी घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. आणि आता पराठे लाटून घेते.
पराठ्याला लावण्यासाठी मी जे हे पीठ मळलेले आहे ते थोडंसं सैल झालेलं आहे, त्यामुळं मी पीठ लावण्यासाठी घेतलेले आहे थोडंसं. आणि आता घडी घालून घेते. घडी घालून मी पराठे लाटून घेणार आहेत. घडी घालताना आतून असं मी भरपूर तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ही घडी घालून घेते. काही जण फक्त मधून एक सिंगल घडीच घालतात आणि तसेही पराठे छान होतात आणि छान फुगतात, पण मी आपली नेहमी आपण जशी घडी घालतो तशी घडी घातलेली आहे. आणि मी आता हा पराठा लाटून घेतलेला आहे. अशाच प्रकारचे पराठे पालकाच्या भाजीचेही छान होतात आणि तसे पराठेही मी बनवते पालकाच्या भाजीचे. पालकाच्या भाजीच्या पुऱ्याही छान होतात. छान पातळ असा मी पराठा लाटून घेतलेला आहे आणि लोखंडी तवा आहे त्यामुळे तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्या तव्यामध्ये मी पराठा दोन्ही साईडनी छान असा भाजून घेणार आहे आणि दोन्ही साईडनी तेलही लावून घेणार आहे. दोन्ही साईडनी छान असे पराठा भाजून घेतलेला आहे आणि पराठा तयार झालेला आहे. आता बाकीचेही पराठे तयार करून घेते. मेथीचे सगळे पराठे आता बनवून झालेले आहेत, तर चला आता जेवण करायचे.
जसे जसे दिवस जातील तसा दिवाळीचा फराळ जास्तच खावासा वाटतो. नवीन नवीन असताना खावासा वाटत नाही, पण जसे दिवस जातील तसा दिवाळीचा फराळ खावासा वाटतो. तर चला आता जेवायला वाढलेले. ताटामध्ये दिवाळीचा फराळही वाढून घेतलेला आहे. सकाळी जर दिवाळीचा फराळ खाल्ला तर जेवणच जात नाही, त्यामुळं आत्ताच्या जेवणामध्ये दिवाळीचा फराळ घेतलेला आहे. आणि चला आता मी जेवायला लागलेलो आहे.